नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा bhurji. त्यासाठी आपण घेतले आहे टोमॅटो, कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आपल्याला लागणार आहे 4-5 अंडी. तर आपण पहिल्यांदा असा लसूण टेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता. आणि मी कोथिंबीर, कांदा, टोमॅटो हे सर्व बारीक चिरून घेत आहे. हिरवी मिरचीचेही मी बारीक काप करून घेतलेले आहे. तर आता पाहू शकता बारीक कट करून मी हिरवी मिरची घेतली आणि कोथिंबीरही मी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि माझा कांदा टोमॅटोही चिरून झालेला आहे. बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी तेल गरम करून घेतलं व त्यामध्ये थोडी आधी जिरी फोडणी घातली व त्यावर मी कांदा आणि हिरवी मिरची आणि लसूण घालून घेतलेला आहे. आणि तो आपल्याला छान असा तेलावरती शिजून द्यायचा आहे. थोडंसं तेल सुटलं की मग वरून आपण यावरती टोमॅटो घालून घेणार आहे. पण कांदा आधी थोडासा लालसर होऊन द्यायचा. मग यावर आता आपण टोमॅटो घालून व्यवस्थित हलवून त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपले टोमॅटो लवकर असे थोडेसे गळले जातात. टोमॅटो आणि कांदा सॉफ्ट होतो. यामध्ये मीठही घालून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं ते लवकर हे होतं. तर आता आपलं हे सर्व व्यवस्थित झालेलं आहे. थोडासा कांदा राहिला होता, मी तो घालून घेतला. आणि आता हा आपल्याला चांगला शिजून द्यायचा आहे. तर व्यवस्थित शिजल्याच्या नंतरच आपण याच्यावरती मसाले घालणार आहोत. आधी पूर्ण कांदा आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित मॅश करून शिजवायचे आहे. त्यानंतर बघा आपण घेतलेली आहे गावठी अंडी. तर मी ती फ्रीजमध्ये ठेवलेली होती म्हणून पाण्यातून ती थोड्या वेळ पाण्यात ठेवली होती. आता मी पाण्यातून काढून घेतलेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही आपलं कांदा टोमॅटो हे असं शिजून चांगलं झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. आणि मसाला घातल्याच्या नंतरच आपल्याला याच्यामध्ये अंडे घालायचे आहेत. आधी एकदा आपण मसाले घालून चांगलं शिजून घेणार आहोत. तर आता यावर आपण मसाले घालून घेऊया. आता चांगलं शिजून झालेलं आहे. मसाले फोडणी घालण्यासाठी असं मध्ये तेल जमा करा. त्यावर हळद पावडर 1 चमचा, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मिरची पावडर, असं सर्व मसाले घालून हे कांदा टोमॅटो छान मिक्स करून घ्या. आणि त्यावरती आता आपल्याला परत एकदा असं तेलमध्ये हे करून सर्व अंडी घालून घ्यायचे आहे. मी 3 टोमॅटो, 5 कांदे आणि 5 अंडी असं प्रमाण वापरलेलं आहे.
हे 3 ते 4 लोकांसाठी ही bhurji पुरते, त्याप्रमाणे तुम्हीही घेऊ शकता. आता हे छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं झाकण ठेवून आपल्याला ही अंडी व्यवस्थित शिजून द्यायची आहे. तर आता मी यावरती झाकण ठेवते आणि आपण परत 5 मिनटं याला शिजून देऊया मस्त. त्यानंतर पहा 4-5 मिनटानंतर असं तेल बाजूला सुटलेलं आहे आणि अंडी आपली व्यवस्थित शिजून झालेली आहे. यावर छान गार्निश करून कोथिंबीर घालून घ्या आणि bhurji थोडीशी हलवून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहत जा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता ही आपली अंड्याची bhurji परफेक्ट तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून ही bhurji एन्जॉय करूया. चला तर मग बाय बाय.